आज मी फक्त दोन आठवणी साहेब तुम्हाला तुम्हाला असं मी जे सांगणार आहे एक म्हणजे जेव्हा बाळूमामा होते त्यावेळी स्वर्गीय मंडलिक साहेब आमचे बाळूमामाना भेटायला गेले होते तेव्हा स्वर्गीय मंडलिक साहेब कोणीही नव्हते ना आमदार होते ना खासदार होते ना कुठलं पद होतं पण गेल्यानंतर बाळूमामाला जेव्हा त्यांनी पाया पडले बाळूमामा म्हटले माझा माझ्या पाया पडण्या पडण्यापेक्षा अशा पद्धतीचं कार्य तुम्ही करा की लोक तुमची पाया पडली पाहिजे आणि ते आदर्श घेऊन स्वर्गीय मंडलिक साहेबांनी त्यांच्या आयुष्यामध्ये इतकी कामं केली की नंतर लोक मामांच्या सारखं त्यांना पाया पडायचे निश्चितपणानं मी तुम्हाला एवढंच सांगेन की स्वर्गीय मंडलिक साहेबांनी हयात असताना बाळू मामांच्यासाठी इतकं केलं की बाळू मामांचं मंदिर जे आपण आदमापूरला बघताय ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं फार मोठं देखणं केलं पुढे भक्त निवास हा मंडलिक साहेबांनी केलं त्यावेळेच्या स्थानिक आमदारांनी सुद्धा केलं आणि मेतकेला जे स्वयंभू बावीमाचं मंदिर आहे ते सुद्धा पूर्णच्या पूर्णही मंडलिक साहेबांनी बांधलं म्हणजे बाबा वरची जी भक्ती मंडलिक साहेबांची होती ती नेहमी त्यांच्या कार्यातून दिसली आज आपण आलात मी तुमचे मुरगुडकरांच्या वतीनं सर्वांच्या वतीनं आभार मानतो आपली जी ही भेट आहे ती कायम माझ्या आयुष्यामध्ये न विसरणारी भेट आहे आणि कायम मला ही लक्षात राहील असं मी तुम्हाला आभार निमित्त देतो पुन्हा आधारा तुम्ही मुरगुडला यावं मी मुरगुडला एवढंच सांगेन की पुढे जाहीरनामा विकासनामा सांगण्यापेक्षा आम्ही एकच काम सुमित जी करणार आहे ते म्हणजे देवालयला जे भक्त येतात ते जात असताना आम्ही आई अंबाबाईच्या त्या भक्तांना इथं आणणार आहे आम्ही विनंती करणार की पाच मिनिट इथं पाच किलोमीटर भक्तांनी इथं यावं आणि आमच्या मुलगुडचं पर्यटन वाढवावं यासाठी सुमित जी आम्हाला तुम्ही पुढे लागणार आहात त्यामुळे पुन्हा आपण यावं आपल्याला विनंती करतो आणि जिथं आपण आता आत आला म्हणजे सुरुवातीला जिथं आपली हात आहे मुलगुडची होते फुल झाल्यानंतर तिथं बाळूमामाच्या नावाने आम्ही पुढे भविष्यात कमाने करणार आहोत त्या कमानीच्या उद्घाटनाला सुद्धा तुम्ही भविष्यात यावं अशी विनंती आपल्याला करतो आणि आल्याबद्दल आपल्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो